वडिलांच्या एका हातात बैलांचे कासरे, दुसरा हात मुलाने घट्ट पकडलेला. बाप लेक पुरातून मार्ग काढत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. वडिलांनी मुलाचा हात अधिक घट्ट पकडला, मात्र हाताची पकड सुटली. मुलगा अन एक बैल पाण्यात वाहून गेला. डोळ्यादेखत मुलगा वाहत असताना त्याला वाचवण्याचा प्रयत्न वडिलांनी केला, मात्र त्यात वडील अपयशी ठरले. चिमूर तालुक्यातील मजरा या गावात ही मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. समीर राणे, वय 19, असं बेपत्ता असलेल्या मुलाचे नाव आहे. वाहून गेलेल्या मुलाचा शोध पोलीस विभाग घेत आहे. पुरात वाहत असताना वडील एका झाडात अडकले, त्यामुळे ते झाडावर चढले, त्यामुळे वडील वाचले. मुलगा मात्र पुरात वाहत गेला. घटनेची माहिती चिमूर पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. चिमूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष बाकल यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. सायंकाळी उशिरापर्यंत मुलाचा शोध घेतला, मात्र अद्याप समीरचा मृतदेह मिळालेला नाही. आज पहाटेपासूनच समीरचा शोध घेतला जात आहे.